एप्रिलमध्ये पाणी येईल म्हणजे येईल, पालकमंत्री संजय शिरसाठ. पाईपलाईन रोडच्या खालून की वरतून याची चिंता करू नका, नागरिकांना दिलासा. काहींनी नागरिकांना पाणी मिळण्यासाठी अथक परिश्रम घेतले, त्यामुळे पाणी रोडच्या खालून येईल की वरतून येईल याची चिंता करू नका. तांत्रिक गोष्टीच्या बाबतीत महानगरपालिका व पाणी पुरवठा विभाग यांची स्वतंत्र बैठक होत असते. पाणी पुरवठा करण्याच्या बाबतीत हायकोर्ट देखील मॉनिटर करत आहे, यामुळे चिंता करू नका. एप्रिल महिन्याच्या पाणी एप्रिल महिन्यापासून येणार म्हणजे येणार, असा विश्वास दुपारी तीन वाजता पालकमंत्री संजय शिरसाट यांनी व्यक्त केलेला आहे. Bureau reporter Narhari Rathod, Navswarajya news प्रतिनिधी, छत्रपती संभाजीनगर.
च्या बाबतीमध्ये कमिशनर असतील, एस टीचे अधिकारी असतील, या सर्वांची बैठक स्वतंत्रपणे झालेली आहे. आणि तुम्ही एक दरवेळेला या गोष्टीचा गैरसमज जास्त पसरवतात, त्याला स्वतः हायकोर्ट सुद्धा मॉनिटर करतो, म्हणून त्याची चिंता बिलकुल करू नका. एप्रिलमध्ये पाणी येणार म्हणजे येणार. आणि आता डेडलाईन दिली, आता हे सर्वांची चर्चा करून दिलेली डेडलाईन कमी जास्त प्रमाण होऊ शकतो, परंतु जो आता जे काय आठ दिवसाला पाणी आहे, त्या त्या पद्धतीचं पाणी नसणार आहे, पाणी हे येणारच आहे. आणि आता कमिशनर बरोबर आहे, आजही बैठकीमध्ये थोडी थोडी बहुत चर्चा झाली. पुन्हा मी या अधिकाऱ्यांची या चार दिवसात बैठक बोलवणार आहे. त्या बैठकीमध्ये या सर्व ऍक्शन प्लॅन जो आहे तो आम्ही तुम्हाला फेस वाईज सगळ्यांना देणार आहे.
तर रोड खाली पाईपलाईन आली, त्याचा रोड बदलणार का पाईपलाईन?
त्या सगळ्या गोष्टींची चिंता करू नका. पाणी तुम्हाला शहरात येणार, तो रोड खाली आला तर रोडच्या वर पाईप केलेला आहे, त्याची चिंता करू नका. टेक्निकल आमचे अधिकारी सांगून.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.